मित्रांनो बघा, above, above चा अर्थ होतो वर किंवा वरती. हे बघा, the birds were flying above the trees म्हणजेच काय, पक्षी झाडांच्या वर उडत होते. आता इथे above चा अर्थ समजून घ्या. हे काय आहे, झाड आहे आणि हे आहे पक्षी. ह्या दोघांच्या मध्ये काय आहे, अंतर आहे. तेव्हाच आपण above हा शब्द वापरू शकतो. जेव्हा आपण ऑन वापरतो तेव्हा विषय कसा असतो की समजा हा टेबल आहे, या टेबलवर हा एक चेंडू पडलेला आहे, याच्यामध्ये काय आहे, डिस्टन्स कमी आहे, म्हणजे डिस्टन्स जवळपास नाहीच आहे. तर ऑन ह्या अर्थाने वापरला जातो आणि above ह्या अर्थाने वापरला जातो. ठीक आहे, नेक्स्ट बघा, the birds were flying above the trees. जसं मी तुम्हाला सांगितलं की पक्षी झाडांच्या वर उडत होते. पुढे बघा, the picture is hanging above the sofa. इथे बघा, सोफा आहे आणि सोफ्याच्या वर काय आहे, फ्रेम आहे, पण दोघांमध्ये काय आहे, डिस्टन्स आहे. म्हणजेच काय, चित्र सोफ्याच्या वर लटकलेले आहे किंवा टांगलेले आहे. पुढे बघा, the sky above and the ground below as it is. Okay, वर आभाळ आणि खाली जमीन. पुढचं वाक्य बघू, there is a fan above the dining table. Dining table आहे, डायनिंग टेबलच्या मध्ये डिस्टन्स आहे आणि वरती काय आहे, फॅन आहे. भोजनाच्या टेबलाच्या वर एक पंखा आहे. Above. There is a clock above the door. दरवाजाच्या वर एक घड्याळ आहे. The drone is flying above the crowd. As it is अर्थ आहे की ड्रोन गर्दीच्या वर काय आहे, उडत आहे. पुढे बघा, the eagle soared high above the mountains. पुन्हा तेच, गरुड डोंगराच्या वर उंच उडत होते. ठीक आहे, ईगल म्हणजेच काय, गरुड. Birds fly above the lake in the evening. संध्याकाळी पक्षी तलावाच्या वर उडतात.